सुखाचा संसार सुरळीत चालू असताना काही महिला अनैतिक संबंधात का अडकतात हा एक मोठा प्रश्न आहे. कष्टकरी मेहनती पती आणि सोन्यासारखी मुलं असताना देखील अशा वाटेवर वळतात आणि शरीरासाठी केलेल्या या प्रेमात वाटेल ते करायला तयार असतात. मित्रांनो, या दोन चार महिन्यात अनैतिक संबंधातून किती भयानक घटना घडल्यात याची कल्पना आपल्याला असेल. अनैतिक प्रेम संबंध आणि हत्या असं जणू समीकरणच. ही घटना त्या महिलासाठी एक उदाहरण आहे ज्या महिला अनैतिक नात्यात अडकतात. तेरा जून रोजी घडलेली ही घटना कोल्हापुरातील हातकणंगले येथील आहे. आदम पठाण वय पंचेचाळीस असं आरोपी व्यक्तीचं नाव आहे. सुमनबाई सागरकर वय पस्तीस व आदम पठाण यांच्यातील मागील सात वर्षापासून प्रेमसंबंध सुरू होते. व्हिडिओ खूप लांब होईल त्यामुळे आपण नेम मुद्द्यावर येऊ. तेरा जून रोजी आरोपी आदम हा दिवसा बारा वाजता सदरील महिलेला गोड बोलून लॉजवर घेऊन आला होता. पण आरोपी आदमचा अशा प्रकारे सकाळी बारा वाजता सुमनबाई यांना लॉजवर घेऊन जाण्यामागचा उद्देश नेमका काय आहे आणि नेमका उद्देश काय होता? तर मित्रांनो, आरोपी आदम हा आधीच एक भयानक कट रचून आला होता. तर लॉजवर गेल्यानंतर दोघात सुरुवातीला काय काय झालं याबद्दल मी काही बोलणार नाही, पण तिथे गेल्यानंतर आरोपीने खिळे ठोकण्यासाठी वापरण्यात येणारी हातोडी सोबत घेऊन आला होता. त्यांनी काही तास सोबत घातले. आरोपी आदमच्या खोट्या स्वभावामुळे त्याने सुमनबाईला कळू दिले नाही की तो आज राक्षस अवतार घेऊन आलाय. सुमनबाईला काय कल्पना आपल्यासोबत पुढच्या क्षणी काय घडणार आहे, नेमके पुढे काय जाण्याची वेळ येते. आरोपी आदमने लपवून आणलेली हातोडी बाहेर काढली. सुमनबाईवर हातोडीने एवढे वार केले की त्यांना अगदी ओरडण्यासाठी वेळ मिळाला नाही. जागेवर जीव घेतला. खूपच भयंकरपणे सुनबाईची हत्या करण्यात आली. आता प्रश्न असा उपस्थित होतो की सात वर्षापासून त्यांच्यात प्रेम होतं, मग हे घडलं कशामुळे? एवढ्या क्रूरपणे हत्या करण्याचं कारण तरी काय? तर याचं उत्तर म्हणजे आरोपी आदम व सुनबाई यांच्यात प्रेमसंबंध तर होतेच, पण पैशाचा व्यवहारसुद्धा झालेला होता. सुमनबाईने आरोपी आदम पठाणच्या कठीण काळात त्याला अनेकदा पैशाची मदत केली, ज्याची परतफेड आदमकडून होत नव्हती. मित्रांनो, ती रक्कम काही पाच पन्नास हजार रुपये नव्हती, तर आतापर्यंत सर्व दिलेली रक्कम एकत्रित केली तर सात लाख रुपये आरोपीकडे फिरत होते. ते सात लाख रुपये परत घेण्यासाठी सुमनबाईने काही दिवसापासून आरोपीकडे तगादा लावून धरला होता आणि वारंवार ते आदमकडे दिलेल्या पैशांची मागणी करायची. आरोपी आदमकडून एकत्र सात लाख रुपये देणं शक्य नव्हतं, त्यामुळे तो डिप्रेशनमध्ये गेला. सुमनबाईच्या सततच्या पैसे परत करण्याच्या मागणीने आरोपी आदम हा पूर्णपणे वैतागला होता. त्याला पैसे परत न करता या झंझटमधून सुटका करून घ्यायची होती, त्यासाठीच त्याने हा भयानक कट रचला आणि बारा जून रोजी प्रेमळ बोलून तो सुमन महिला लॉजवर घेऊन आला आणि अतिशय बेरहमपणे हत्या केली. आता या घटनेतील अजून एक धक्कादायक म्हणजे दुसरा दिवस उजाडला आणि अजूनही बाहेर आले कसे नाहीत, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हे दोघेही रूम बाहेर आलेच कसे नाही, असा प्रश्न मग लॉज मालकाला पडला. आता गेलेली ही जोडी बाहेर आलीच कशी नाही? लॉज मालकाच्या डोक्यात एक वेगळा संशय निर्माण झाला, म्हणून त्याने अनेकदा दरवाजा ठोठावला, पण आतून काही उत्तर येत नव्हतं. शेवटी लॉज मालकाने दरवाजा तोडण्याचा निर्णय घेतला आणि इतर कर्मचाऱ्याच्या साहाय्याने दरवाजा तोडण्यात आला. त्याने आत पाहिलं तर सुमनबाई ही रक्ताच्या थरोड्यात खाली पडलेली दिसून आली आणि बाजूलाच भिंतीच्या एका कोपऱ्यात आरोपी आदम हत्या करून बसलेला होता. आदम पठाण हा लॉज मालकाला पाहून लगेच पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र लॉज मालकाने आणि तेथील कर्मचाऱ्यांनी त्याला पकडले आणि बाजूच्या खोलीत आरोपी आदमला कोंडून ठेवले. त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी जेव्हा आदमला ताब्यात घेतलं तर परत एक धक्कादायक बाब समोर आली, ती म्हणजे आदम पठाणवर आधीच स्वतःची बायको जीवे मारण्याबद्दल गुन्हा दाखल आहे. मयत सुमनबाईला कदाचित कल्पना नसेल की आपल्या प्रियकराने आधीच स्वतःची बायकोची हत्या केलेली आहे. नंतर तो आपल्या प्रेमात पडला आणि आता पैसे परत मागते म्हणून लॉजवर नेऊन सुमनबाईची खिडे ठोकण्याच्या हातोडीने वार करून हत्या केली. हत्या का केली आदमला असाच विचार तर त्याने पैशाचा व्यवहारामुळे हत्या केल्याची कबुली दिली. तर सात वर्षापासून चालत असलेल्या अनैतिक नात्याला भयंकर वळण आले. अशा मन विचलित करणाऱ्या घटनेबद्दल तुमचं काय मत? नक्कीच कमेंटच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.